बघ. नमस्कार, मी संदीप खळे. आज आपण आहोत Raigad लोकसभा मतदारसंघामध्ये. Raigad लोकसभा मतदारसंघाची निवडणूक तिसऱ्या टप्प्यात पार पडते. 7 तारखेला म्हणजे उद्या ही निवडणूक होणार आहे. शिवसेनेकडून anantgite विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुनील तटकरे अशी ही मुख्य लढत होत असून नक्की या लढतीमध्ये कोण बाजी मारणार, या दोन दिग्गज उमेदवारांबाबत या मतदारांना काय अपेक्षा आहेत आदी बाबींवर आपण चर्चा करणार आहोत. प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत, मात्र तोफा थंडावल्या जरी असल्या तरी प्रचारात नक्की मुद्दे काय होते, जनतेच्या प्रश्नांवर उमेदवारांनी मतं मागितली, जनतेच्या प्रश्नांवर जाहीरनामा उमेदवारांनी दिलेला आहे का, आदी बाबींवर आपण चर्चा करू. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये आहोत, खेड शहरामध्ये आहोत. येथे काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. जी निवडणूक आहे उद्या, तर सर्वसामान्यांचे काय मुद्दे होते का प्रचारात?
तसं काय सर्वसामान्यांचे मुद्दे काय वाटत नाही. ते त्यांच्या फक्त स्वार्थासाठी, फक्त त्यांना जे अपेक्षित आहे त्याच गोष्टी ते फक्त मांडतात आणि जनतेला सांगतात.
प्रचार कोणकोणत्या मुद्द्यांवर झाला, म्हणजे भाषण कशावर वाचायचे?
भाषणं तर TV channel वगैरे जे कार्यक्रम पाहिले, बाकीच्या इतर ठिकाणी जे कार्यक्रम झाले त्याच्यातून पाहिले, ते त्यांनी काय काम केलं तेवढंच सांगत होते. जनतेच्या व्यथा काय त्याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष होतं असं मला जर वाटतं.
आता उद्या निवडणूक आहे, उद्या निवडणूक झाली तर हे जे उमेदवार आहेत ते जनतेचे प्रश्न सोडवतील का असं वाटतं का तुम्हाला?
आता जे उमेदवार आहेत त्यापैकी कोण सोडवतील मला सांगता, पण जे सत्तेत सरकार आहे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे, त्यांचा फक्त स्वार्थ दिसतोय आणि त्यांनी काही काम केलेलं नाही असं झालं मला वाटतं.
सत्ताधारी पक्षाचे कोण उमेदवार आहेत तिथे?
इथं सत्ताधारी पक्षाचे आता सत्तेत असणारे उमेदवार आता जे तटकरे साहेब आहेत ते सत्ताधारीच आहेत ना, सत्तेतच आहेत सध्या.
त्यांनी anantgiteंचा पराभव केला होता 2019ला, आता परत तीच लढत होते, मात्र anantgiteंकडे धनुष्यबाण नाहीये, ते मशाल चिन्हावर लढतायत, तर कशी अशी लढेल? मागच्या वेळेस घड्याळ आणि धनुष्यबाण झाली होती.
मला वाटतं जरी त्यांच्याकडे मशाल असली आणि त्यांच्याकडे धनुष्यबाण नसला तरी जनतेला माहिती आहे हा जे धनुष्यबाण जो गेलेला आहे तो चुकीच्या पद्धतीने त्यांच्याकडे गेलेला आहे हे जनतेला माहिती आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितच लोक यांना गीते साहेबांना पसंत करतील.
गीते साहेबांचं काम कसं होतं मागच्या टर्मला?
मागच्या टर्मला गीते साहेबांचं चांगलं चांगलं काम होतं असं मला तर वाटतं.
मग पराभव कशामुळे झाला? पराभव कशामुळे झाला त्यांचा?
आता ते काय पराभव होण्याला अनेक कारण आहेत, ते काय आता इथं एका वाक्यात सांगता येत नाही, त्यामुळे असं होऊ शकतं.
त्यांच्यासोबत जे आमदार होते ते आता त्यांच्यासोबत नाही आहेत, त्यांच्या विरोधात प्रचार करतात, सुनील तटकरेंचा प्रचार करतात, मग कसं राहील गणित?
आता बघा हे काय आहे, सगळेजण जे आहेत सत्तेत असणारे लोक आहेत, जे खासदार असेल, आमदार असतील, मंत्री असतील, ते आपला स्वार्थ कशात आहेत हे बघतात. जनतेच्या प्रश्नाकडे त्यांचा कानावर असतो. सांगताना सांगतात, सांगताना सांगतात आम्ही जनतेसाठी काम करणार आहोत, हे जनतेला देणार आहोत, ते जनतेला आहे. मला एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे की मोदी साहेबांनी जे सांगितलं होतं आम्ही एवढ्या नोकऱ्या देऊ, कुठं नोकऱ्या दिल्या? सगळी जी गव्हर्नमेंटची डिपार्टमेंट होती ते अदानी अंबानींना त्या घशात घातली आणि लोक आता म्हणजे शिक्षित बेकार.
मतदार मतदान करताना एवढा विचार करतील का?
68% 68,000 शाळा महाराष्ट्रामध्ये बंद केल्या. हे कशातच होतं? हे जनतेच्या हिताचं आहे का?
मतदार ह्या गोष्टींचा विचार करतील का मतदान करताना?
नक्कीच करायला पाहिजे आणि करतील असं मला वाटतं.
उद्या निवडणूक होते, कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक होते?
इथं निवडणूक ही नाही जातीवर नाही, पातीवर नाही, ही इथं विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक होणार. आलं लक्षात? आणि जो विकास करेल किंवा जे ज्यांनी केला त्या विकासाच्या आधारे लोक.
विकासाचं आश्वासन कोणी दिले?
विकासाचं आश्वासन तर दोघं बाजूने देतात.
मतदारांना कोणाचं पटेल?
काही अंशी युतीचं पटेल. आलं लक्षात? कारण शेवटी युती ही सत्तेत आहे आणि सत्ताधाऱ्यांचं पटतं.
सत्तेसाठी वाटेल ते अशी चर्चा आहे.
तर सत्तेसाठी वाटेल ते करतातच ना.
मग ते मतदार खपवून घेतील का?
मत एक लक्षात ठेवा, मतदार शेवटी नाविलाज आहे. आलं लक्षात? मतदार हे यांना जे स्थानिक पातळीवर जे कार्यकर्ता असतात, ज्यांचा कार्यकर्ता स्थानिक पातळीवर असतात, तर मतदार हा त्याच्या मागे.
राजकारणाचा गोंधळ झालाय, त्यामुळे कार्यकर्ते आणि नेत्यांवरचा विश्वास उडालेला आहे असं बोललं जातंय.
होय. होय.
त्यामुळे ही निवडणूक महत्वाची असणार आहे. तर या महत्वाच्या निवडणुकीत सुनील तटकरे यांनी शरद पवारांना सोडलंय आणि
जे अंतुले साहेबांना सोडलं. आलं लक्षात? आणि तसा जर विचार केला तर तटकरेंवरती भ्रष्टाचाराचे भरपूर आरोप आहेत. आलं लक्षात? इतके आरोप आहेत आणि गीते त्या मानाने उमेदवार म्हणून स्वच्छ आणि चारित्र्यवान मनुष्य आहे. आलं लक्षात? ठीक आहे, त्यांनी ज्यावेळेस ते 5 वर्ष खासदार होते त्यावेळेस त्यांच्याकडनं काही थोड्याशा त्रुटी राहिल्या आणि ते मागे पडले मागच्या पंचवार्षिकला. आलं लक्षात? पण यावेळेस त्यांना स्कोप आहे, होय, संधी आहे.
त्यांना संधी आहे. उद्या मतदान आहे, माहिती आहे का तुम्हाला?
होय, उद्या मतदान.
कोण उमेदवार आहेत?
उमेदवार आमच्याकडे आता का अजून काय निकाल राहिलेला नाही.
उद्या मतदान करायला जाणार आहे की नाही?
मतदान करायला जाणार.
कोणत्या मतदारसंघात आहे तुम्ही?
मतदान आता काय आपल्या जनतेला आपण देणार.
नाही, मतदान कोणता मतदारसंघ आहे तुमचा?
आमचा मतदारसंघ अजून काय ठरलं नाही.
अनंत गीते, सुनील तटकरे यांच्यामध्ये लढत होते, तर कोणाची हवा राहिली प्रचारात?
आनंद गीतेला, आनंद गीतेला.
अनंत गीते का बरं?
आता का समाजाप्रमाणे आम्ही देणार, आम्हाला समाज आमचा, आम्ही समाधान त्यांना.
समाज म्हणून देणार त्यांना.
उद्या मतदान आहे, माहिती आहे तुम्हाला? कोण उमेदवार आहे?
उमेदवार आपला तटकरे यांनी अनंत गीते.
काय होते यांच्या प्रचारातले मुद्दे, पडले का कानावर तुमच्या काही?
अजून काय समजायला मार्ग नाही.
समजायला मार्ग नाही. मतदार मतदान करतील का?
मतदार करतील यंदा.
कोण असेल मतदारांच्या दृष्टीने योग्य उमेदवार? हवा कोणाची होती?
हा, मला तर असं वाटतं की अनंत गीतेंचा विषय बहुतेक चालू आहे चर्चेत.
पण अनंत गीतेंचे जे सोबती होते 2019चे, ते बरेच सोबती त्यांच्या सोबत नाहीयेत. ते आता तटकरेंचा प्रचार करतायत, त्याचा काही परिणाम होईल का?
काय सांगता येत नाहीये.
मतदारांचा काय आवाज आहे? मतदारांचा आवाज काय?
तरी सुद्धा सांगतो, 70 ते 80% मतदान आपल्याकडे होणार.
70 ते 80%. झुकतं माप कोणाला राहील?
हा?
झुकतं माप कोणाला राहील?
आता अजूनपर्यंत काय समजा, पण अजूनपर्यंत अनंत गीतेंचं नाव चर्चेत.
अजूनपर्यंत अनंत गीतेचं नाव आहे. पेटीत काय बंद होईल त्यानंतर समजा.
समजेल आता काय.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. उद्या निवडणूक आहे, माहिती आहे का तुम्हाला? मग उद्या निवडणूक आहे, माहिती आहे का तुम्हाला?
हो, आपल्याला मी चाललोय, गावी चाललोय जरा.
निवडणूक आहे, माहिती आहे.
कोण आहे उमेदवार?
उमेदवार गीते साहेब आणि हे तटकरे साहेब.
गीतेंचं काय चिन्ह आहे?
गीतेंचं चिन्ह मशाल.
आणि तटकरेंचं?
हात.
पारंपरिक लढाई आहे. गेल्या वर्षी ही लढाई झाली होती, गीते पराभूत झाले होते, तटकरे विजयी झाले होते. आता काय चर्चा आहे?
आता चर्चा काय, गीते साहेबच येतील.
पण त्यांच्या विरोधात तर त्यांचे जे मागच्या वेळचे सोबती होते ते विरोधात आहेत त्यांच्या.
असू दे ना, तरी सुद्धा आमचं मत गीतेनाच.
गीतेंना. अजून काही नागरिकांशी बोलूया. अनंत गीतेंना पसंती देत आहेत. उद्या मतदान आहे आणि मतदानापूर्वी आपण खेड, रत्नागिरी जिल्ह्यातील येथील लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला. नक्की परिस्थिती काय आहे, कोण निवडून येईल याची जी झलक आहे ती आपण पाहिली. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, खेड, रत्नागिरी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.